शक्ती काय असते? एक महिला सारखी आजारी असायची, लग्न झालं होतं तिचं आणि आजारी असल्यामुळे तिचा बीपी नेहमी लो असायचा. त्यामुळे तिला मुलबाळ वगैरे होणं ते होत नव्हतं. म्हणून ती बऱ्याच डॉक्टर प्रत्येक वेळा तिला हॉस्पिटलला ॲडमिट केलं जायचं. ॲडमिट झाले की ती नवऱ्याला सांगायची की आता माझं काही खरं नाही, पण नवरा तिला सांगायचा मी तुला घ्यायला येत आहे. आणि प्रत्येक वेळी असं व्हायचं आणि तो नवरा तिला घरी घेऊन जायचा. शेवटी त्यांनी असा डिसिजन घेतला की आता मुलबाळ होत नाही, तर त्यांनी एका मुलीला सगळं रीतसर फॉर्मॅलिटीज करून त्यांनी एका मुलीला दत्तक घेतलं. आणि दत्तक घेतल्यानंतर त्या महिलेची जी प्रकृती आहे ती दिवसेंदिवस सुधारत गेली आणि काही वर्षानंतर त्यांना सुद्धा पुन्हा एक छानसं बाळ झालं आणि ती देखील त्यांना मुलगीच झाली. म्हणजे ही जी स्त्री शक्ती आहे, जर तुम्ही अशा ज्या गोष्टी ठरवल्या तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होतो आणि स्त्री शक्ती काय असते ही आपण जाणू शकतो. अशा स्त्री शक्तीच्या गोष्टी आपण या नवरात्रामध्ये ऐकणार आहोत. पुढील गोष्ट आपण पुढच्या वेळेला नक्की ऐकूया. तोपर्यंत
सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर.